नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये माणसाला जसा उष्माघात होतो तशा प्रकारचा उष्माघात आता कोंबड्यांना पण चालू झालेला आहे. म्हणजे अशामध्ये काय होतं की कोंबड्यांना जर जास्त गरमी झाली तर त्या मृत्युमुखी पावतात. तत्पूर्वी त्यांचे लक्षणे काय आहेत ती आपल्याला ओळखते पाहि आली पाहिजेत, जेणेकरून आपण त्यावर उपाय करू शकतो. आता माणूस आपल्याला उष्माघात झाला त्याच्या तब्येतीमध्ये फरक दिसतो हे सांगू शकेल, परंतु ते बिचारे मुके जनावर सांगू शकत नाही. त्याची काय लक्षणे आहेत ते आपण या आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला भेट द्या. चला तर मग मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, कोंबडीला उष्माघात जेव्हा होतो तेव्हा कोंबडी ही श्वास तोंडावाटे घे घेते आणि पाणी जास्त पित असते, परिणामी तिची भूक मंदावतो. अंडी उत्पादनात घट होते, म्हणजे अंडी देत नाही कधी कधी, आणि अंड्याचा वजन पण कमी होते आणि अंडा हा अपरिपक्व असतो, म्हणजे त्याचा जो बलक असतो तो साधारणतः नरम असतो आणि त्याची गुणवत्ता कमी असते आणि कोंबडीचे वजन हे कमी झालेले असते. तोंडाची उघडझाप चालू करून ती धापा टाकत असते, सावलीच्या ठिकाणी जात असते आणि डोळे बंद करत असते. मग ती कोंबडी कधी कधी सुस्त पण होते. जर मांसल कोंबड्या असल्या किंवा पोल्ट्री फार्ममधल्या जर कोंबड्या असल्या तर त्यांचा वजन कमी होतो, त्या अंडी देत नाही आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे मग त्या आजारास बळी पडतात. आता ज्या काही खाद्याच्या कोंबड्या आहेत त्यांच्या मांस किंवा मग जे अंडे तयार करण्याची जी त्यांची क्षमता आहे ती कमी होते शरीरात. मग अशा वेळेस या कोंबड्या शरीराचा तापमान करण्यासाठी व शरीरात थंडपणा आणण्यासाठी कोंबड्या पंखे उघडे करतात आणि मातीमध्ये लोळत असतात आणि काही कोंबड्या ह्या भिंतीच्या आडोशाला पडून राहतात. पाण्याच्या भांड्याजवळ थंड जागेत मान वाकवून टाकतात. म्हणजे यांना थंडी ही जास्तीत जास्त आवश्यक असते. दीड किलोपेक्षा अधिक वजनाच्या कोंबड्यांना दुपारी सायंकाळी ताप येतो, त्या लालसर होऊन मरण पावतात. अशा प्रकारची ही कोंबड्यांना उष्माघात झाल्याची काही लक्षणे आहेत आणि ती आपल्याला ओळखून लगेच उपाययोजना करणे आहेत. त्यावरच्या काय उपाययोजना आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच घेऊन येऊ.